मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हा पहा फवारा आपल्याला 100% अनुदानावर भेटलेला आहे. तर ह्या फवाऱ्यासाठी काय केलं तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केला होता. तर अर्ज केलेली तारीख आहे मित्रांनो 11/8/2024. अर्ज केल्याच्यानंतर 15 दिवसापूर्वी आपल्याला फोन आला होता कृषी सहाय्यकाचा की आपली फवाऱ्यासाठी निवड झालेली, तुम्ही काय करा, आधार कार्ड, सातबारा आणि आमचा एक फॉर्म आहे, ते फॉर्म घेऊन या. तर गेल्याच्यानंतर हे आपल्याला फवारा दिलेला आहे मित्रांनो. ह्याच्यासोबत हे पहा सामान, ही दांडी, हे नवजलची नळी, हे कलस, ही नळी, हे ह्याच्यामध्ये वायसर, हे दांडीची मूठ, हे नवजल आहे, तर हे चार्जर, हे पट्टी. हा फवारा फवारा 2 in 1 आहे. चार्जिंगवर पण चालतं आहे आणि हाताने पण. आणि माहितीचं पुस्तक आहे छोटंसं. तर मित्रांनो, हे फवारा भेटण्यासाठी आपले कृषी सहाय्यकाचा मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर असा फवारा पाहिजे असेल तर ऑनलाईन अर्ज निघाल्याच्यानंतर अर्ज भरून घ्या. धन्यवाद.